काशीच्या गंगाघाटावर भांग प्यालेले दोघे उभे होते. रात्रीची वेळ होती. दोघांनी ठरवलं की मस्त नौका विहार करू. दोघं नावेत बसले. नाव वल्हवू लागले. कधी हा वल्हवतो तर कधी तो. किती लांबवर आलो आहे याचं दोघांनाही भान नव्हतं. पहाट होत आली. भांग थोडी उतरली होती. दोघांनी कुठं पोहोचलो याचा अंदाज घेतला तर काय, रात्री जिथं होतो तिथंच ते होते. पुरती शुद्ध आल्यावर त्यांना कळलं की रात्रभर वल्ली मारली पण किनाऱ्याला बांधलेली दोरी सोडलीच नव्हती ना. आम्ही अशाच प्रकारे अध्यात्माच्या नावेत बसून परमार्थाचा किनारा गाठू, पैलतीरी जाऊ या दृष्टिकोनातून अध्यात्माची नाव वल्हवू लागतो. पण आपल्या नकळत आपली नाव संसाराच्या आशा, अपेक्षा, मान, सन्मान, अहंकार, ईर्ष्यारूपी दोरीला बांधलेली असते. याचे भानच राहत नाही. त्यामुळे आपण परमार्थतीरी पोहोचू शकत नाही. म्हणून संसाररूपी दोरी सुटण्यासाठी सद्गुरूंनी दिलेल्या नामाचे स्मरण करीत राहिले पाहिजे, तरच ती दोरी सुटून आपली नाव सुखरूप परमार्थ किनारी पोहोचेल. संसाराच्या तुफानात म्हणजेच कितीही अडचणी असल्या तरी आपले सद्गुरू आपली आध्यात्मिक नाव सुरळीतपणे परमार्थ गावी पोहोचवतात आणि त्यासाठी आपण आपल्या सद्गुरूवर निष्ठा ठेवून त्यांनी सांगितलेले भगवंताचे नामस्मरण निसंशयपणे घेत राहिले पाहिजे. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.